आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
केंद्रीय लोक शिकायत एवं जांच परिषद भारतच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी हाजी इरशाद भाई. केंद्र सरकार व नीती आयोग, भारत सरकार मान्यताप्राप्त केंद्रीय लोक शिकायत एवं जांच परिषद भारतच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकार हाजी इर्शाद भाई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नवी दिल्ली इथं कौन्सिलला महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत एकमतानं राष्ट्रीय उपाध्यक्षपदी हाजी इर्शाद भाई यांच्या नावाचा ठराव मंजूर करून ही नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्तीचे पत्र कौन्सिलचे राष्ट्रीय अध्यक्ष अबू तालिब खान यांनी दिलाय. हाजी इर्शादभाई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय महासचिव असून त्यांचा अनेक सामाजिक संघटनांशी संबंध असून ते अनेक महत्त्वाच्या जबाबदार पदावर कार्यरत आहेत. त्यांना सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल अनेक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले असून त्यांच्या आध्यात्मिक क्षेत्रातही नावलौकिक आहे. हाजी इर्शादभाई हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असून त्यांच्या नियुक्तीनं काउन्सिलला बळ मिळालं असून त्यांच्या अनुभवाचा फायदा सर्वसामान्य जनतेला नक्कीच होईल, असा विश्वास केंद्रीय लोक शिकायत एवं जांच परिषद भारतचे राष्ट्रीय अध्यक्ष अबू तालिब खान यांनी व्यक्त केलाय. केंद्रीय लोक शिकायत एवं जांच परिषद भारतच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा या भूमिकेतून सर्वतोपरी प्रयत्न करणार असून वेळप्रसंगी सर्वसामान्य जनतेला जागृत करून लोकशाही पद्धतीनं व अहिंसेच्या मार्गानं आदर्श राज्यघटनेनं दिलेल्या मूलभूत हक्क व अधिकारांचा वापर करून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी शासन दरबारी लढा देऊ, अशी प्रतिक्रिया नवनियुक्त उपाध्यक्ष हाजी इर्शाद भाई यांनी दिली आहे. हाजी इर्शाद भाई यांच्या नियुक्तीबद्दल अनेक मान्यवर व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.